आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनाच्या दिवशी गडकरी रंगायतन सर्व नाट्यप्रेमींसाठी पुन्हा एकदा नव्याने खुलं झालंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आमदार, खासदार, TMC आयुक्त, जिल्हाधिकारी आणि नाट्यप्रेमी उपस्थित होते. नूतनीकरण झालेल्या रंगायतनबद्दल नाट्यप्रेमी काय सांगतायत ते पाहूया.
नमस्कार, आज आपण राम गणेश गडकरी रंगायतन इथं आलेलो आहोत, जो गेल्या 10 महिन्यापासून बंद होता. आज 15 ऑगस्ट स्वतंत्र दिवशी या निमित्त याचा व आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्या आजचं उद्घाटन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की गडकरी रंगायतन जो आधी होता आणि आताचा गडकरी रंगायतन मध्ये खूप फरक आहे आणि जो प्रत्येक जागेचं इथं काम करण्यात आलं आहे. इथं जे ऑडियन्ससाठी बसण्यासाठी सीट्स आहेत, लाईट्स आहेत, लाईट्स, कॅमेरा वगैरे सगळे साऊंड सिस्टम वगैरे या सगळ्यांचं खूप चांगल्या प्रकारे काम करण्यात आलेलं आहे. आणि आज या गडकरी रंगायतनला पूर्ण 31 करोडांची निधी मिळाली होती आणि या ह्याच्यानी आज गडकरी रंगायतन एक नव्याने परत उभा राहिलेला आहे. आपण पाहू शकतो की जो गडकरी रंगायतनचे जे सगळे साऊंड सिस्टम्स आहेत, जे जे काही त्यांचे अरेंजमेंट आहेत, सिटिंग अरेंजमेंट जो आधीचा होता तो आता पहिल्यासारखा नाही राहिलेला आहे. आणि अशाच ह्याच्यानी एकनाथ शिंदे साहेब आणि आपले बाकीचे सगळे पदाधिकारी सगळे आज इथं उपस्थित होते. आज त्यांच्या उपस्थितीवर आजचा हा कार्यक्रम सोहळा आयोजित करण्यात आलेला आणि इथे अजून एक कोक लोककलांचा एक मराठी कार्यक्रमही आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे सगळे पदाधिकारी मिळून आपल्या ठाण्याला आणि या जो गडकरी गेल्या कित्येक वर्षापासून आपल्या ठाण्यात आहे तो नाट्य कलाकारांसाठी आणि नाट्य रसिकांसाठी आज पुन्हा परत सुरू झालेला आहे. तर ह्याच्या पुढे इथं जे होणारे नाटकाचे प्रयोग आहेत ते आता लवकरात लवकर चालू होतील आणि आपल्या लवकरात लवकर 3 घंटाही आपल्याला ऐकू येणार आहे.
चांगलं वाटलं मला उद्घाटनाचं आणि लवकरच कार्यक्रम चालू करावे अशी विनंती.
गडकरी रंगायतनमध्ये बरेच काही चेंजेस करण्यात आले, त्यांच्यावर तुमचं काय मत आहे?
आता बघितल्यावर सांगू आम्ही, आज पहिलाच दिवस आहे, पण बरं वाटलं.
प्रसन्न वाटलं मला सगळ्यांना, खूप छान वाटलं.
पहिल्याचा जो रंगायतन गडकरी होता आणि आत्ताचा, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं?
नाही, आधीपेक्षा छान आहे.
पडद्याची उणीव वाटते.
नाही.
78 सालचा पडदा आणि आताचा पडदा फार उणीव वाटते. इतके वर्ष तो पडदा होता, तो साहेबांनी सांगितलं ना परत आणा म्हणून.
नाही, तो त्याची डिझाईन हे प्लेन लावलंय, पण हे खुर्च्यांची अरेंजमेंट आणि सगळं खूप छान केलेलं आहे. नाही, बरं वाटलं.
नाही, त्यांनी उत्तम वास्तू बांधले, रिन्युएट व्यवस्थित झालेली आहे. फक्त आता प्रेक्षक आहेत त्यांची जबाबदारी आहे की खाद्यपदार्थात आणू नका, त्यांचं बाईट घ्या.
आज वास्तू बांधून एक तास नाही झालाय उद्घाटन होऊन, लोक लोक समोसे घेऊन येत आहेत, हे घेऊन येत आहेत, हे बरोबर नाही आहे. मग नंतर उंदीर झाल्यानंतर लोक काय रंगायतनमध्ये उंदीर आहेत. एक दिवस असा होता की नाट्यप्रयोग चालू असताना वरनं घूस खाली पडली, नाट्यप्रयोग थांबवायला लागला. काय तर ते होता लोकांना फक्त ताकीद दिली पाहिजे, नका खाऊ का बाहेर, तुम्हाला काय खायचं ते बाहेर खाऊन या. थोडं राईस बोलणं वाटेल पण ते योग्यच आहे. मी नगरपालिकेचा निवृत्त कर्मचारी आहे, कळलं?
एकदम मी खूप नाटकी पण बघितले तिथे आणि खूप छान हे केलेलं आहे डेकोरेशन वगैरे आणि खरं छान आहे.
Thank you.
तुम्हाला कसं वाटतं?
इंटिरियर खूप छान केलं आहे. पूर्ण शिवसेना सॉरी सरकारने खूप मेहनत घेऊन इकडे चांगला केलं आहे. इथली पूर्ण संस्था पूर्ण त्याचं हेरिटेज मेंटेन करून छान इंटिरियर केलं आहे, मेंटेन केलं आहे, प्रिझर्व केलं आहे आणि I hope पुढे पण असंच होत राहील.
गेले वर्षभर खूप वाट बघावी लागली. आज खूप बरं वाटतंय की ह्याचं ओपनिंग झालेलं आहे आणि ह्याचं फर्निचरपासून स्टेजपासून पूर्ण बाहेरचं खूप छान पद्धतीने इंटिरियर केलेलं आहे आणि आता खूप बरं वाटतंय की जवळपास आम्हाला आता नाटक बघायला मिळणार.